मी आज अशा तीन एक्सरसाइज दाखवणार आहे तुम्हाला आणि ह्या तीन एक्सरसाइज मधल्या तुम्हाला दोन तुम्ही कोणत्याही करू शकता. एक तुम्ही याच्यातली स्किप केली तरीही काही हरकत नाही. एका एक्सरसाइजची तुम्हाला चाळीसचा एक राऊंड घ्यायचा आणि चाळीसचे असे दोन राऊंड घ्यायचे. सोप्या तर खूप असतातच, नेहमीसाठीच सांगते तुम्हाला आणि नेहमी सोप्याच एक्सरसाइज घेऊन येते. आजच्या एक्सरसाइज तुम्हाला याच्यासाठी फायदा करतील ना की तुमच्या पोटाचा घेर पण कमी करतील आणि तुमचा ओव्हरऑल तुमच्या बॉडीचा फॅट कमी करतील. म्हणजेच तुमचे दंड वाढलेत, लटकलेत, मांड्या वाढल्यात, हिप्स मोठे झाले, कंबर मोठे झाले, ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट पोटासोबतच कमी होणार आहे. फक्त पोट वाढलंय तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम नाहीये. आता मी ते एक तुम्हाला गोष्ट म्हणजे एक टिप्स सांगायचा प्रयत्न करते. तर आपल्याला ना खूप जणांना असा गैरसमज असतो की मी फक्त डाएट करून माझं वजन कमी करते. तर अशी चूक जर करत असाल तर प्लीज हा व्हिडिओ बघा आणि ऐका. तुम्ही फक्त डाएट करून जर एक वजन कमी करता तर तिथे तुम्हाला कमजोरी, अशक्तपणा हा येतोच येतो. पण तुम्ही प्लस योगा म्हणजे एक्सरसाइज त्याच्यामध्ये ऍड करून जर तुम्ही डाएट पण फॉलो करताय तर तुम्हाला ना तिथे एनर्जी लेवल तर वाढणारच तुमची, पण तुमचा म्हणजे स्टॅमिना पण वाढणार तुमचा आणि तुमचं छान वेट लॉस होणार आणि बॉडीची छान अशी टोनिंग होणार. फक्त डाएटनी काय होतं ना, अशी बॉडी वितळते आपली पूर्ण शरीराची, ठीक आहे. पण एक्सरसाइज आपण करतोय तर आपला सेप असा होतो. म्हणून आपल्याला प्लस एक्सरसाइज आणि डाएट दोन्ही पण बॅलन्स ठेवूनच करायचे असतात. आता तुमच्याकडे डाएटच होत नाही तर तुम्ही फक्त एक्सरसाइज करून जरी तुम्हाला वेट लॉस करायचे तर छान तुमचं वेट लॉस होतं. अशाच एक्सरसाइज तुम्ही करा ना, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता माझ्या क्लासेसमध्ये फक्त काही लेडीज अशा आहेत की फक्त एक्सरसाइजच करतायत, म्हणजे योगाच करतायत, तर त्यांचं खूप छान त्यांना रिझल्ट आहे. इंच लॉस खूप होतात आणि वजन कमी करणंच महत्त्वाचं नसतं, आपले इंच लॉस फॅट लॉस खूप महत्त्वाचे असतात आणि तेच आपल्या क्लासेसमध्ये आपल्याला भेटतात, म्हणजेच योगा करून आपल्याला भेटतात. तर तुम्हाला जर माझे क्लास जॉईन करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉल एनी टाईम करू शकता. आता मी तुम्हाला अशा तीन एक्सरसाइज दाखवते, खूप सोप्या आहेत. राऊंड दाखवते पूर्ण मस्त डिटेल्समध्ये, तुम्ही बघा व्हिडिओ न स्किप करता, तेव्हाच तुम्हाला कळेल. सोप्या आहेत खूप जास्त. आता मी या पोझिशनमध्ये उभी आहे ना आरामात, थोडंसं या पोझिशनमध्ये नेहमीप्रमाणे आपण वॉर्मअप करून घेऊया. वन टू थ्री फोर. तुम्ही एका साईडला ट्वेंटीचा राऊंड घ्यायचा. वन टू थ्री फोर, ठीक आहे. या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten. या पोझिशनला one two three four. Reverse round one two three four. Relax. Just या पोझिशनला one two three four five six, just ten ten twenty ट्वेंटीचा आपण हा राऊंड कंप्लीट केला. आता मी ह्या पोझिशनला आली, इथे आपल्याला फोकस द्यायचा आहे श्वास घेणे श्वास सोडण्यावरती, ठीक आहे. जस्ट हाताला मी आता इथे या पोझिशनला श्वास भरत मला वरती न्यायचं आहे जस्ट, आणि पायाला मागे न्यायचंय आणि हाताला वरती न्यायचंय. तर कसं नेणार, सोबत सोबत नेणार, श्वास भरत गेले, हात मागे, पाय मागे गेला, हात वरती गेला सोबत, श्वास पण सोबतच वरती गेला, म्हणजे श्वास घेतला. आता पाय पुढे येणार, हात पण पुढे येणार आणि पूर्ण तोंडाने श्वास आपल्याला बाहेर सोडायचा आहे. सेम पोझिशन करायची दोन्ही पायाची. जस्ट स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten ten nine nine eight seven six five two three two and relax. खूप सोपी पद्धत आहे ना. एक राऊंड चाळीसचा, चाळीसचे दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजे. इतकं प्रेशर येते पायावरती, मांड्यांवरती, हातावरती, साईडवरती, हिप्सवरती. खूप चांगला या एका एक्सरसाइजने तुम्हाला तर हां ही मी बोलली ना तीन एक्सरसाइज तुम्ही दोन कोणत्याही करायच्या आहेत, पण ही एक्सरसाइज तुम्हाला करायचीच करायची. कोणती तुम्ही नाही करू शकत ती मी तुम्हाला सांगते की हवं तर प्रयत्न करा, नसेल तर स्किप करा. आता ह्याच पोझिशनला काय करायचं, दोन्ही पायाला करून झालं. आता एका एका पायाची ह्याच एक्सरसाइजचं सेकंड व्हेरिएशन पण बोलू शकता आपण. जस्ट ह्या पोझिशनला पायाला पुढे आणायचं, हाताला मागे न्यायचं. आता इथे ही पोझिशन करून घेतली आपण पहिलीच, ठीक आहे. जस्ट या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. Relax. आहे की नाही सोपी पद्धत? सेम पोझिशन करायची आपल्याला दुसऱ्या पायाला. जस्ट स्टार्ट. पोझिशन आपली ही असेल, सुरुवात आपण करतो तेव्हा अशी पोझिशन, हाताला वरती या पोझिशनला जायचं. Just start. One two three four five six seven eight nine ten. Relax. याचे पण तुम्हाला चाळीसचा एक राऊंड, असे दोन राऊंड कंप्लीट करायचे. आता नेक्स्ट एक्सरसाइज, तिसरी एक्सरसाइज दाखवते. ही एक्सरसाइज खूप जास्त फायदा करते, तुमच्या खालचं लटकलेलं पोट आहे ना त्याच्यासाठी पण फायदा करते, ओव्हरऑल तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट पण कमी करते आणि तुम्हाला गॅस, ॲसिडिटी या गोष्टी होत असतील त्याच्यासाठी पण तुम्हाला ही एक्सरसाइज फायदा करते. आता काय करायचं, ह्या पायाला ह्या पोझिशनला न्यायचं, ठीक आहे. आणि नंतर हा पाय असा आहे ना ट्विस्ट करायचं आणि ह्या पायाला ह्या पोझिशनला न्यायचं. जस्ट वन टू, दोन्ही साईडला ह्याच पोझिशनला आपण ट्विस्ट करायचं. थ्री Four, five, six, seven, eight, nine, ten. आता तुमचे गुडघे जमिनीला खाली टच होत नाही, तर तुम्ही इथे काय करू शकता तुम्हाला दाखवते. ठीक आहे, या पोझिशनला आलो, या पोझिशनला जस्ट पायामध्ये अंतर, चांगलं अंतर ठेवायचं. इथे खूप प्रेशर येऊ द्यायचं, पूर्ण इथे असं प्रेशर येतं आपल्याला आपल्या पोटावरती देखील. खूप चांगला रिझल्ट आहे. ही एक्सरसाइज करायलाच पाहिजे मला तरी वाटतं, पण खूप जणांना जमत नाही अशा हार्ड एक्सरसाइज. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या पोझिशनला यायचं आहे. जर तुमचे गुडघे वाकत नाही त्याचं सेकंड व्हेरिएशन कसं असू शकतं ते दाखवते. हाताला या पोझिशनला नेलं, आता सध्या तरी इथेच आहेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता इथे टेन काउंट केल्याच्या नंतर आपल्याला होल्ड करायचं. वन टू, हात तुम्ही असे पण इथे ठेवू शकता. One two three four five six seven eight nine ten and then opposite same position. One two three four five six seven eight nine ten. Relax. थोडंसं या पोझिशनला यायचं, बॉडीला हलकं करून घ्यायचं या पोझिशनला येऊन आणि रिलॅक्स करायचं. याच तुम्ही एवढ्या जर एक्सरसाइज केला ना, ओव्हरऑल तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होऊ शकतो. इतकंच होत नाही तुमच्याकडनं, ह्या गोष्टी होतच नाही. करता तुम्ही दोन दिवस करता, चार दिवस करता, त्याच्यानंतर विसरून जाता किंवा टाईम भेटत नाही, समथिंग समथिंग अशा सगळ्या गोष्टी असतात. म्हणून आपल्याला ना जर वजनच कमी करायचं आहे ना तर ऑनलाईन क्लास जर जॉईन केले तर तुम्हाला जास्त तिथे फायदा भेटतो. आता मी ते तुम्हाला एक सांगते की माझ्या बॅचेस आहेत त्या फक्त आणि फक्त लेडीजसाठीच आहेत, जेंट्स अलाउड नाही आहेत, फक्त लेडीजसाठी बॅचेस आहेत. आणि इथे फी पण तुम्हाला पेड करावी लागते, फ्रीमध्ये बॅचेस कोणीच चालवत नाही. तर I hope हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक तर करायला अजिबात विसरू नका. चॅनल कोणी पहिल्यांदाच आला असेल सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.